गरजच नाही. पावन मिठाई म्हणजे मिठाईंचं नगरी! 30+ वर्षांपासून ते उत्तम दर्जाच्या मिठाई आणि अप्रतिम सेवांचा आस्वाद घेऊन चवींना गुदगुदल्या घालत आहेत. पावन मिठाईला खास काय बनवते? 30+ वर्षांचा अनुभव: ते आपल्या मिठाई जाणतात आणि ते दिसून येते. उच्च दर्जा: फक्त ताजेतवेगळे घटक आणि वेळेचा कस लावलेल्या रेसिपी त्यांच्या चविष्ट निर्मितींमध्ये जातात. अजेय सेवा: मैत्रीपूर्ण स्टाफ नेहमी तुमचे स्वागत करतो आणि तुम्हाला परफेक्ट गोडवा शोधण्यात मदत करतो. पावन मिठायांवरील गोलखेडी खेळ: समोसा आणि कचोरी (प्रत्येकी 17 रुपये): बाहेरून खसूट, आतून चवीने भरलेले, शुद्ध नाश्ता आनंद. जलेबी (200 रुपये/किलो): सोनेरी रंगात घुसळणाऱ्या, नाजूक गोडवा असलेल्या जलेबी, मनसोक्त करून घेणारी. पालक sticks (280 रुपये/किलो): सकाळचा परफेक्ट साथी, हे चविष्ट पालक नाश्ता तुमच्या चहा किंवा कॉफीच्या वेळी छान जोड देतात. चॉकलेट बर्फी विथ नट्स आणि पिस्ता (520 रुपये/किलो): भरगट, खवायुक्त चॉकलेट ज्यामध्ये कुरकुट्या नट आणि पिस्ता आहेत, तुमच्या आतल्या चॉकलेट प्रेमीसाठी एक अतिशय गोडवा. मकर संक्रांती स्पेशल: ताजेतवाने तिलवादी आणि इतर पारंपरिक गोडवाय हार्वेस्ट फेस्टिव्हल साजरा करण्यासाठी. गोलखेडी क्षण: अमूल व्हनिला आईस्क्रीम स्कूपवर क्रंची तिलवादीचा थर, एक गोड, सरस स्फोट जो आजकुचटूफानीफूडीचा सार दर्शवितो. मिठाईपेक्षा जास्त: पावन मिठाई फक्त मिठाईचं स्वर्ग नाही. ते देखील विस्तृत श्रेणी ऑफर करतात. दुग्धजन्य उत्पादने, बिस्कुट आणि कुकीज, चॉकलेट्स, थंड पेय, खाद्यपदार्थ. म्हणून, तुम्हाला क्लासिक गोडवा, चविष्ट नाश्ता किंवा त्याच्यातील काहीही आवडत असो, पावन मिठायाकडे प्रत्येक गोलखेडीसाठी काहीतरी आहे. पाऊड रोडवर जा आणि कोथरूडच्या आवडत्या मिठाईच्या दुकानाचा स्वतः अनुभव घ्या. नोंद.